बातम्या पाकिस्तानमधून. पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान रेल्वेचं अपहरण झालंय. एकशे वीसहून अधिक प्रवासी ओलीस ठेवल्याची माहिती आहे. बलुच लिबरेशन आर्मीनं अपहरण केल्याचा दावा करण्यात येतोय. पाकिस्तानच्या सहा लष्करी कर्मचाऱ्यांना मारल्याचा देखील दावा आहे. बलुचिस्तान रेल्वे क्वेटाहून पेशावरला जात होती, त्यावेळी या ट्रेनचं अपहरण झालेलं आहे आणि प्रवासी अडकून पडलेले आहेत. पाकिस्तानच्या सहा लष्करी कर्मचाऱ्यांना मारल्याचा दावा देखील करण्यात आलेला आहे. बलुचिस्तान रेल्वे क्वेटाहून पेशावरला जात होती आणि त्यावेळी ट्रेनचं अपहरण झालंय.
हम लोग सोए हुए थे. जब वो तंग आ गए, बोले भाई बोगी खाली करें, हम लोग चलाते हैं. हम लोग निकल गए. अपना बच्चों को बोला भाई निकलो, मरना है भाई निकलो, इधर भी मरना है उधर भी मरना है. फिर हम लोग निकल गए.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अक्षय मावळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अक्षय, बलुचिस्तान रेल्वे पाकिस्तानमध्ये अपहरण झालेली आहे, अनेक जण अडकून पडलेले आहेत. आत्ताचे ताजे अपडेट काय आहेत?
नक्कीच तेजस, महत्त्वाचं आपण जर बघितलं तर काल पाकिस्तानमध्ये जाफर एक्सप्रेस हायजॅक झाल्याची जी घटना आहे ती घटना पुढे आलेली होती आणि जवळपास यामध्ये चारशेच्या जवळपास प्रवासी जे आहे ते बंधक बनवण्यात आले होते. मात्र आपण जर बघितलं तर पाकिस्तानकडून ज्या बंधक बनवलेले प्रवासी होते यापैकी एकशे चार बंधकांना मुक्त केल्याचा दावा जो आहे तो आता या ठिकाणी केला जात आहे. तर बी एल एकडून तीस सैनिकांना ठार केल्याचा दावा देखील या ठिकाणी केला जात आहे. आपण जर बघितलं तर या बी एल एकडून पाकिस्तान सरकारला एक वॉर्निंग देण्यात आलेली आहे की कुठलीही लष्करी कारवाई जर केली तर संपूर्ण बंधकांना ठार केलं जाईल अशी देखील धमकी जी आहे ती आता पाकिस्तान सरकारला देण्यात आलेली आहे. पाकिस्तान सरकारकडून देखील या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन केलं जात आहे. मात्र जी ही रेल्वे आहे ही रेल्वे एका बोगद्यामध्ये अडकल्याने या रेस्क्यू ऑपरेशनला कुठेतरी अडथळा निर्माण होत असल्याची जी माहिती आहे ती माहिती पुढे आलेली आहे. मात्र आता या संपूर्ण बंधकांना कसल्या प्रकारे रेस्क्यू केलं जाते आता बघावं लागणार आहे.
अगदी धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.